नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शहापूर येथे गावाकडील जुन्या वादातून मित्राच्या डोक्यात, तोंडावर, मानेवर कोयत्याने वार करून गंभीर जखमी केले. या हल्ल्यात गणेश रमेश पाटील, वय वर्ष एकवीस, राहणार आगर, तालुका शिरोळ याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही घटना लोटस पार्क कमानी समोरील शहापूर हद्दीत मोकळ्या मैदानात शुक्रवारी रात्री घडली. यामुळे शहापूरसह आगर परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी अभिषेक सुकुमार मस्के, वय वर्ष एकोणीस, राहणार आगर, तालुका शिरोळ याला पोलिसांनी रात्री उशिरा ताब्यात घेतले आहे. याबाबतची फिर्याद नामदेव गणपती चव्हाण, वैशाली, राहणार कोरोची यांनी पोलीस ठाण्यात दिली आहे. गणेश व अभिषेक हे दोघे मित्र असून मुझे आगर येथे एकाच परिसरात राहतात. या दोघांमध्ये काही वर्षापूर्वी गावाकडील काही वाद होता. तो वाद मिटवला होता. या रागातून लोटस पार्क कमानी समोरील शहापूरकडे जाणाऱ्या मार्गावर अभिषेक व गणेश यांच्यामध्ये पुन्हा वाद झाला. यातून अभिषेक याने सोबत आणलेल्या कोयत्याने गणेश यांच्या डोक्यात, मानेवर, तोंडावर वार केले. गणेश रक्ताच्या थारोळ्यात पडला. हे पाहून अभिषेक तिथून पळून गेला. मार्गावरून येणाऱ्या नागरिकांनी याबाबतची माहिती शहापूर पोलिसांना कळवली. शहापूर पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धा धाव घेऊन गणेशला इचलकरंजीतील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या ठिकाणी त्याच्यावर प्राथमिक उपचार करून प्रकृती चिंताजनक असल्यामुळे पुढील उपचारासाठी त्याला सांगली सिव्हिल रुग्णालयात पाठवण्यात आले. घटनास्थळी व इंदिरा गांधी रुग्णालयात पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी व उपअधीक्षक समरसिंह गा साळवे यांनी भेट देऊन माहिती घेतली असता तपासात सूचना दिल्या. दरम्यान काही तपासात गंभीर जखमी गणेशाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. संशयित आरोपी अभिषेक मस्केला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.